छोट्या दोस्तांनो नमस्कार. गमभन मराठी भाषा कार्यशाळेच्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. मी ईशा देसाई. मी इयत्ता 5वी पवार पब्लिक शाळेत शिकते. मित्रांनो, दिवाळीचा सण आला आहे. दिवाळी म्हणजे फटाक्यांची आतिषबाजी आणि फराळांची रेलचेल असते. दिवाळी ह्याला दिव्यांचा सण सुद्धा म्हणतात. तर जसं मोठ्यांसाठी दिवाळी अंक असतो, तसंच गमभन मराठी भाषा कार्यशाळा छोट्यांसाठी दिवाळी विशेष मालिका आणत आहे. तर आज माझ्याकडे तुमच्यासाठी एक गोष्ट आहे. ही गोष्ट एका देशसेवकाची आहे.
आजच्या कथेचे नाव आहे गाडगेबाबा. गाडगेबाबा गावोगाव फिरत. आज इथे तर उद्या तिथे. ते जातील तिथे लगेच त्यांच्या भोवती लोक गोळा होत. ते दिसले रे दिसले की गाडगेबाबा आले, गाडगेबाबा आले असा एकच गलका होई. मग कोणी पाया पडायला पुढे जाई. बाबा त्याला एक रट्टा देऊन म्हणत, माणसाने माणसाच्या पाया कशाला पडायचे? अरे त्यापेक्षा काही चांगले काम करा. आपल्या भोवती गोळा झालेल्या लोकांना ते म्हणत, नुसते माझ्याकडे बघत उभे राहू नका, आजूबाजूला बघा, खराट्या आणि पाट्या घेऊन या. बाबांच्या बोलण्याचा अर्थ त्यांना कळत नसे. ते नुसते त्यांच्याकडे बघत राहत. बाबा म्हणतात, मी काय सांगतोय हे समजत नाही का? अरे बाबांनो, जा खराट्या आणि पाट्या घेऊन या. लोक म्हणत, बाबा खराट्या आणि पाट्या कशासाठी? बाबा म्हणत, बघा आजूबाजूला किती हा कचरा, किती ही घाण. तुम्ही या अशा घाणीत कसे राहत? लोक म्हणत, आम्ही असेच राहतो. मग अशा राहण्याने रोग होत की नाहीत? होतात. पटकी होते की नाही? होते. मग तुम्ही काय करता? लोक सांगत, पटकीची साथ आली म्हणजे मग आम्ही मरीआईचा गाडा ओढतो. मरीआईचा गाडा ओढून पटकी जाते काय? लोकांना उत्तर देता येत नसे. मग बाबा म्हणत, अरे गाडा कसला ओढता? ही गाडाभर घाण झाली आहे ती बाजूला करा. लोकांना बाबांचे म्हणणे पटते. ते खराटे आणि पाट्या घेऊन येत. बाबा स्वतः एक खराटा घेऊन आणि झाडू लागतात. इतर माणसंही झाडू लागतात. काही चुकारपणा करतात. बाबा म्हणूनच ओरडतात, खाली वाका गड्यांनो, खराटा आडवा सरपटून चालू द्या, कचरा मागे सोडू नका. अरे कोण तू? तो शेजारचा जवान बघ, त्याचा खराटा कसा जमिनीला भिडून चाललाय. एवढ्यात कोणतरी बाबांचे पाय धरून पाही. बाबा चिडून म्हणतात, तुम्ही शहाणे नाही का हो? स्वतः तर काम करत नाही, पण दुसरे काम करून राहिले तर त्यांच्या कामात अडथळा आणता. सरा बाजूला सरा.
पाय कसले पडता? आधी पायाखालची घाण काढा. मग झाडू भरभर फिरवू लागतात. पाट्या भराभरा भरल्या जातात. लोक त्या उचलून दूर खड्ड्यात टाकतात. गाव स्वच्छ होई. अगदी आरशासारखे लख्ख. बाबांना स्वच्छता आवडते. त्यांना घाण खपत नसे. जातील त्या गावात ते लोकांना विचारत, तुमच्या गावात पाणवठा आहे का? आहे की. तिथे आंघोळ करता की नाही? करतो. कपडे धुता की नाही? धुतो. पाय धुळीने माखले म्हणजे तेच पाय त्या पाण्यात बुडवता की नाही? बुडवतो. मग तेच पाणी पिता की नाही? पितो. वा रे वा गड्यांनो, गावाचा पाणवाठा हा आपल्या सगळ्यांचा, तो स्वच्छ नको का ठेवायला? अरे चांगले पाणी घ्या. घाण पाणी पिऊन नारू होतो की नाही? होतो. मग 3-3 महिने पाय धरून बसता की नाही? बसतो. वेड्यांनो, पाणी घाण करू नका. आपण सगळे जे पाणी पितो ते स्वच्छ ठेवा. गाडगे बाबा असेच गावोगाव जात, कीर्तन करत, चांगले वागा, चांगले विचार करा, गाव निर्मळ ठेवा असे ते सांगत.
तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट? आवडली का तुम्हाला? जर आवडली असेल तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबत सोबत गमभन मराठी भाषा कार्यशाळा ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नका विसरू आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की सांगा. आणि हो, आमचे सगळे दिवाळीविशेष मालिका सुद्धा नक्की बघा. धन्यवाद.